ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. यंदाच्या लोकसभा निवडणुकीसाठी भाजपने 25 आणि 23चा फॉर्म्युला तयार केल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. शिवसेनेने भिवंडी किंवा पालघरची जागा शिवसेनेला सोडण्याबद्दल आता चर्चा सुरू आहे आणि सध्या या दोनही जागांवर भाजपचे खासदार आहेत. चिंतामण वनगा यांच्या निधनानं रिक्त झालेल्या पालघरमध्ये गेल्या वर्षी पोटनिवडणूक झाली आणि त्यातच त्यांचे पुत्र श्रीनिवास वनगा पराभूत झाले. मात्र त्यांनी भाजपचे उमेदवार राजेंद्र गावित यांना चांगली टक्कर देत जवळपास 2.5 लाख मतं मिळवली. पालघर हा भाजपचा पारंपरिक मतदारसंघ असल्यानं भाजप पालघरची जागा शिवसेनेला देण्यास इच्छुक नसल्याचं कळतंय. तर शिवसेनेची पहिली पसंती पालघर आहे आणि सूत्रांच्या माहितीनुसार भिवंडीची जागा शिवसेनेला सोडली जाऊ शकते. दरम्यान आपल्याला एकत्रित राहायचं आहे, वाद प्रत्येकाच्या घरात होत असतात, कुणाच्या घरात वाद होत नाही, आपल्याला वाद संपवायचे आहेत असं सांगत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी युतीचे संकेत जालन्यात दिले.
आपल्याला मिळून खूप गोष्टी करायच्या आहेत, त्यामुळे काही तुम्ही इकडे तिकडे पाहू नका, मागे पुढे पाहू नका. आपण सगळे एकत्रित आहोत, एकत्रितच राहायचं आहे आणि तुमच्यावर खूप जबाबदारी मला टाकायची आहे. एवढ्या एका जबाबदारी होणार नाही, तुमची क्षमता मोठी आहे, त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. आपण सगळे मिळून एकत्रितपणे योग्य प्रकारे, आता कधी कधी आपल्या घरामध्ये वाद विवाद होत असतात, सोडून जायचे, त्याला काय अडचण आहे, बरोबर आहे की नाही? कोणाच्या घरात होत नाही, पण दोन भावांमधले वाद हे घरामध्ये संपवायचे असतात. आणि त्या ठिकाणी तुमची इच्छा असेल, वयाने लहान असलो तरी मोठा भाऊ म्हणून त्या ठिकाणी हा वाद संपवण्याचा प्रयत्न मी करेन, पण तुमच्यासारखे आमचे मित्र हे आमच्या सोबत राहिले पाहिजे. आणि आपण मिळून हा जो महाराष्ट्राला बदलण्याचा विडा उचललेला आहे, हा यापुढे देखील अशाच प्रकारे आपण तो विडा पुढे नेण्याचं काम करू.
एकीकडे मुख्यमंत्री युतीचे संकेत देत आहेत तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांची मोदींवरील टीका काही थांबत नाहीये. आजही उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करण्याची संधी सोडली नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांचा उल्लेख उद्धव ठाकरे यांनी मांत्रिक असा केलाय. मला इकडेही मांत्रिकांपासून सोडवायचंय आणि तिकडेही 2022 मध्ये तुम्हाला आश्वासन दिलं जात आहेत की हे देईन ते देईन, सगळीकडे सारखीच परिस्थिती आहे, अशी टीका उद्धव ठाकरे यांनी केली. माजी आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत लिखित वास्तव कुपोषणाचे या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, विधानसभा विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे हे एकत्र येणार होते. त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावर होत असलेल्या या कार्यक्रमात आणि घोळत पडलेल्या युतीचं वास्तव यावर प्रकाश पडेल यांना वाटत होतं. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज जालना दौऱ्यावर असल्याने येऊ शकले नाही. तसंच दोन्ही विरोधी पक्ष नेतेही अनुपस्थितीत होते.
कोणतरी आपल्या समोर येतं मंत्रबिंत्र करणार की तुम्हाला बघा 2022 साली मी आणखीन काय काय देतो, आपण सुद्धा त्याच्यावर विश्वास ठेवतो. अंधविश्वास या विषयावरती बोलतोय, आहे की नाही? तुमचा सुद्धा अंधविश्वासावरती विश्वास आहे की नाही? कोणीतरी येऊन तुम्हाला सांगतो 2025 मध्ये मी तुम्हाला हे देईन, विश्वास ठेवणार की नाही? अंगारे धुपाऱ्यावरती विश्वास ठेवणार की नाही? हे सगळं मोठं काम आहे. इथे सुद्धा मला त्या मांत्रिकाच्या तावडीतून सगळ्यांना सोडवायचं आणि तिकडे सुद्धा सोडवायचं.